27 फेब्रुवारी 2025 वार गुरुवार ह्या दिवशी माघ महिन्याची अमावस्या आहे. आता माघ अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे, ते काय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. माघ महिन्यातली अमावस्या 27 तारखेला सकाळी 8:55 लागणार आहे आणि ती शुक्रवारी सकाळी 6:15 संपणार आहे. थोडक्यात काय, उद्याचा संपूर्ण दिवस हा काळ अमावस्येचा असणार आहे. बऱ्याच महिलांचे प्रश्न होते की ताई, अमावस्याच्या दिवशी आम्ही 11 गुरुवारचं उद्यापन करू शकतो का? करू शकता, काहीच अडचण नाही. तुमची इच्छा असेल तर करू शकता. दुसरं, 11 गुरुवार आहे, महाशिवरात्रीचा उपवास कसा सोडावा? तर आधी गुरुवारी सकाळी संपूर्ण पूजा करायची आहे, महाराजांची सगळी सेवा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही दुपारी 12, 1, 2, 3 पर्यंत उपवास सोडू शकता. संध्याकाळी तुम्ही फलाहार घेऊ शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर सोडू शकता. या संदर्भातली सगळी माहिती कालच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, नक्की बघा. आता माघ महिन्याच्या अमावस्येला अतिशय महत्त्व आहे, कारण जेव्हा माघ महिन्याची अमावस्या ही सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवारी येते, ह्या दिवशी जर तुम्ही व्रतवैकल्य केलं तर सूर्यग्रहणापेक्षा जास्त पटीने तुम्हाला लाभ होणार असतो असं म्हटलं गेलं आहे. आणि जेव्हा माघ महिन्यातली अमावस्या ही सोमवारी, मंगळवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी आली तर ह्या दिवशी अपिंडक श्राद्ध केलं जातं. खरं तर संपूर्ण अमावस्येचा काल हा आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. असं म्हटलं गेलं आहे की अमावस्येच्या दिवशी आपले पितर आहे ते पृथ्वीवर येतात आणि ते बघत असतात की माझ्यासाठी कोण किती दानधर्म करतं, माझी कोण ना आठवण काढतं, माझ्यासाठी कोण सत्कर्म करत असतो. म्हणून माघ महिन्याच्या अमावस्येला खूप महत्त्व आहे. आणि खरं तर दर महिन्याच्या अमावस्येला महत्त्व असतं, पण माघ महिन्याच्या अमावस्येला आपण अपिंडक श्राद्ध करत असतो. अपिंडक श्राद्ध म्हणजे काय, पिंडदान न करता किंवा कुठल्याही श्राद्धाची विधी न करता ह्या दिवशी फक्त आपल्याला दानधर्म करायचं असतं. म्हणून ह्या संपूर्ण तिथीला आपल्याला अपिंडक श्राद्ध असं म्हणतात. आता काय दानधर्म करायचं ते तुम्हाला सांगते. बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी व्रतवैकल्य केलं जातं. व्रतवैकल्य अतिशय सोपं आहे. तुमची ना तुम्हाला जर करायचं असेल तर एक टाइम आपण फलहार करावा आणि संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही वरण भात, भाजी चपाती, उडदाची डाळीचं काही पण वडे किंवा दही हे तुम्ही खाऊ शकता. ह्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ दान केलेलं अधिक पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. ज्याप्रमाणे सूर्यग्रहणाच्या कालावधीमध्ये केलेली सेवा आपल्याला फायदेशीर होते, त्याचप्रमाणे ह्या दिवशी जर तुम्ही व्रतवैकल्य केलं आणि पितरांच्या स्मरणार्थ जर तुम्ही दानधर्म केलं तर तुम्हाला याचा सूर्यग्रहणा इतका फायदा होणार आहे. काय दान करावं ते पण सांगते.
नेहमी आपण अन्नदान, वस्त्रदान, घोंगडी, चप्पल, ब्लँकेट, छत्री ह्या गोष्टी दान करत असतो. पण माघ महिन्याच्या अमावस्येला आपल्याला काय दान करायचं आहे तर तुम्हाला श्रीखंड आणि पुरी दान करायची असते, पुरी किंवा भाजी दान करायची असते किंवा दही आणि वडे ह्यापैकी काहीतरी दान करू शकता. तुमच्या घरातून एक टाइम जेवेल एवढा व्यक्तीला तुम्हाला दान करायचं आहे, म्हणजे एक व्यक्ती तरी व्यवस्थित खाईल या पद्धतीने दान करायचं आहे. आधीच्या काळी काय व्हायचं की आपण डाळ दान करायचो, उडदाची डाळ आहे का आपली जी असते पांढरी डाळ ती दान करायचं, दही दान करता. तुम्हाला जर एवढं बनवून नसेल शक्य तर तुम्ही उडदाची डाळ आणि दही आवर्जून एखाद्या गरजूला दान करावी. याने तुम्हाला जर पितृदोष असेल किंवा नसेल पण तुमच्या पितरांना सद्गती मिळेल, ते तृप्त होतील. मृत्यूनंतर आत्माचा प्रवास तेवढाच अवघड असतो आणि कधी कधी नैसर्गिकरित्या मृत्यू आलेला खूप चांगला, पण काही ना काही जर विपरीत घडलं आणि तो मृत्यू आला तर त्यांचा तो प्रवास अजून खडतर होतो. म्हणून ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघतो आहे, ज्यांच्यामुळे दोन घास सुखाचे आपण खातो आहे, त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म करणं आणि अमावस्येला तर अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच्याच बरोबर अमावस्येला जर तुम्ही तांदळाची खीर करून पितरांच्या स्मरणार्थ जर तुम्ही दान केले किंवा कावळ्याला तुम्ही घास खाऊ घातला एखाद्या गरजूला, हे बघा दान करताना पण समोरचा तेवढा प्रामाणिक असावा, त्याला खरंच गरज असावी, अशा व्यक्तीला आपल्याला आवर्जून दान करायचं आहे. ह्या दिवशी आपण जे काही उपाय करत असतो, आता गुरुवार आहे तर आपण उमऱ्याला हळदीचं लेपन करणं असो, घरातली स्वच्छता असो, देव असो, घरातले तुटलेल्या चपला, फुटलेली भांडे, चिरलेल्या डिशा, वाट्या सगळं घराच्या बाहेर काढायचं आहे. बऱ्याच घरात असं असतं की चपलांच्या सेटच असतात, ज्या चपला वापरत नाही. थोडक्यात काय की अमावस्याच्या दिवशी जी काही दरिद्री आहे ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची असते. मग त्याच्यासाठी ते सगळं करूनही पितरांच्या स्मरणार्थ दान करणं आणि अपिंडक श्राद्ध हे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. म्हणजे कुठेही पिंडदान करायचे नाही, कुठल्याही श्राद्धाची विधी तुम्हाला करायची नाही आहे, पण आपल्याला जे काही दानधर्म आहे, जे काही सत्कर्म आहे ते तुम्हाला करायचे आहे. बघा, असं म्हटलं गेलं आहे की अमावस्याच्या दिवशी नवीन युगारंभ झाला आहे. माघी अमावस्याच्या दिवशी नवीन युगारंभ झाला आहे. म्हणून ह्या दिवशी केलेलं सत्कर्म आणि मेन म्हणजे पितरांसाठी दान आणि पितरांची सेवा. आता पितरांची सेवा म्हणजे काय ते पण तुम्हाला सांगते. पितृस्तुती स्तोत्रम नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, आवर्जून त्याचं पठण करावा किंवा पितृ अष्टकम असेल त्याचं पठण करावा. तुमच्या घरातच दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, साधा दिवा लावा, कणकेचा लावा किंवा पणती ठेवा. घरातच घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला दिवा लावून पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला सेवा करायची आहे. मग दुपारी 12 वाजता मग ते पितृ अष्टकमचं तुम्ही पठण करावं, जी की जेणेकरून तो तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल. आता पितरांच्यासाठी सेवा करायचा असतो म्हणून देवाकडे किंवा त्या पितरांकडे खूप काही मागू नका. फक्त हीच प्रार्थना करायची आहे की जिथे ते असतील तिथे त्यांना सद्गती मिळू दे. आणि लक्षात ठेवा महिलांनो, जेव्हा आपण आपल्या सासरी येतो तेव्हा आपण आपल्या माहेरचे पण दोष आणतो. मग तुम्हाला एक तर आपल्याला दोन्हीकडचे दोष लागतात, सासरचे पण लागतात आणि माहेरचे पण लागतात. म्हणून जेवढं आपल्याला दान धर्म चांगले कर्म करता येईल तेव्हा तेवढं आवर्जून करावं. बघा, मनुष्य जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो त्याचं काही ना काही ऋण फेडण्यासाठी त्याचा जन्म झालेला असतो, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. मग भूत ऋण, मनुष्य ऋण, भूत ऋण, मनुष्य ऋण, त्याच्याबरोबर ऋषी ऋण, हे काही ज्या काही 5 प्रकारचे ऋण आहेत त्याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी आपला जन्म झालेला आहे. आणि त्याच्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ अतिशय उच्च कोटीची सेवा. जर तुम्हाला खरंच पितृदोष असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आवर्जून पठण करावं. अमावस्येच्या दिवशी तर करावंच करावं, याचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल आणि जो काही दोष तुम्हाला लागलाय तो हळूहळू कमी होण्यास मदत होईल. कारण पितरांसाठी सेवा करायची असते, पितरांची सेवा करतो पण ती आपल्याला त्यांच्यासाठीच करायची असते. आपण जेव्हा देवाची सेवा करतो तेव्हा आपण स्वतःसाठी करतो, पण पितरांची सेवा ही पितरांसाठी करायची असते. परमेश्वराला पण तीच प्रार्थना करायची असते की माझे जे कोणी दिवंगत गेले आहे त्यांच्या आत्म्याला शांती लागू दे आणि आजची मी जी काही सेवा करत आहे ती सगळी त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.